सर् गोष्ट आहे ज्यांच्या खुला केस आहे आणि ज्यांची केस आहे तर त्याच्यात ज्यांची केस आहे त्यांनी ती केस मांडणं याच्यात काही चुकीचं नाही पण ज्यांच्या सवय मांडली जाते आणि ज्यांचा निर्णय अभिषेक आहे तेच घेतं ज्यांची केस आहे त्यांच्याकडे जात असतील तर संशयाला चिंता वाचावी अशी जागा हे सगळं जरी अपेक्षित असलं तरीही एक गंभीर गोष्ट आम्ही सर्वोच्च न्यायालयात नमूद केलेलीच आहे ती आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात नमूद करू इच्छितो असं आजपर्यंत कधी झाल्याचं सा माझ्या तरी ऐकूवत नाही आणि हे उघडउघड आहे महाराष्ट्रामध्ये लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला मग ते इलिगल असतील काही असतील पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का हा भाई वेगळा झाला पण आत्ता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा तालपर्वाकडे तर ता भेटलेलेच आहेत पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही तीस आ, ही काय तारीख आहे अठरा ऑक्टोबरच्या सुमारेतली आहे आणि ही भेट कधी झाली होती हां आजारी नार्वेकर अचानक वर्षावर म्हणजे दोन वेळा आतापर्यंत आरोपीला भेटलेले आहेत आरोपीला ते भेटतात इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी दोघांचे फोटो आहे त्याच्यामध्ये कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत आम्ही आरो त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी हा एक महत्वाचा प्रश्न आहे आज मी आपल्याकडे येण्यापूर्वी आपल्या राज्यातले ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी आज लोकशाही चॅनेलला कदाचित आपल्याही चॅनेलला मुलाखत दिली असेल त्यांनी यांचं त्यांचं मत नोंदवलेलं आहे ते मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला सांगतोय की आपण आवर्जून ते पहा यूट्यूबवरती ते आहे लोकशाही चॅनलवरती उल्हास बापट ह्या ज्येष्ठ कायदे तज्ज्ञांनी कायदे अभ्यासकांनी आपलं मत हे मांडलेलं आहे ह्या विषयावरती आणि त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या खटल्याचा निकाल खरं म्हणजे दोन महिन्यात लागायला पाहिजे होता त्याला दोन वर्ष लागत आहेत याच्यामध्ये हा वेळकाडू पण आहे वेळकाडू पण आहे आणि त्याच्या पुढे ते असं म्हणत आहेत की कदाचित अध्यक्षांवरती म्हणजे लवादांवरती एक तर दबाव असेल किंवा ते त्या याला म्हणजे ते तेवढे कार्यक्षम नसतील याच्यापैकी एक अर्थ काढू शकतो एवढ्या वेळ खेचत खेचत चालले थोडक्यात काय की ज्या का पद्धतीने या सगळ्या केसची हाताळणी चालू आहे याच्यामध्ये आता लोकशाहीचा खून होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती तर केलेलीच आहे त्यांच्या समोर हे यांच्या ज्या काय भेटीगाठी आणि उघड उघड होत आहेत आरोपीला भेटतात उघड उघड न्यायमूर्ती आरोपीला भेटतात हे उघड भेटत आहेत तर जो न्यायमूर्ती आरोपीला भेटू शकतो ते उद्या त्यांच्याकडनं काय निकाल लागेल याची कल्पना जनतेला आली असेल आम्ही शेवटी जनतेच्या न्यायालयात लढणारी लोक आहोत सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा आमची हीच विनंती आहे की हे सगळं डोळ्या देखत घडतंय डोळ्या देखत घडतंय आपण सर्वोच्च आहात एक एक व्यक्तींची एक ओळख असते आज सुद्धा न्यायमूर्ती म्हटल्यानंतर रामशास्त्री प्रभोणे यांचं नाव येतं महाराष्ट्रातलं रामशास्त्री प्रभोणे ते सुद्धा असेच होते कणखर होते सत्ताधाऱ्यांपुढे झुकले नव्हते आणि त्यावेळेला मला असं वाटतं राज्यसभा वगैरे हा प्रकार नसेल म्हणून त्यांनी कोणत्याही दबावला बळी न पडता न्याय धर्माला जागून तो न्यायनिवाडा केला होता आमची अपेक्षा आणि आशा सर्वोच्च न्यायालयाकडे तर आहेच आणि त्याच्या बरोबरीने जनतेच्या न्यायालयालासुद्धा आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो